नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या शिक्षण संस्थेपैकी एक अशा मराठा विद्याप्रसारक समाज या शिक्षण संस्थेत प्राचार्यपदी कार्यरत असलेले RD. Darekar sir हे 4 दशकांच्या शिक्षण सेवेनंतर आज निवृत्त झाले. दरेकर सरांनी तब्बल 40 वर्षे शिक्षण क्षेत्रात आपली कारकीर्द पूर्ण केली. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवापूर्ती सोहळा महाविद्यालयाच्या रावसाहेब थोरात सभागृहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील ढिकले, उपाध्यक्ष विश्वास मोरे, सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्यासह मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक, सभासद व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्राचार्य दरेकर सर यांच्या कार्याचा यावेळी मान्यवरांकडून गौरव करण्यात आला. याशिवाय त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देताना त्यांच्या अनुभवाचा संस्थेला भविष्यातही फायदा होईल असा विश्वास मान्यवरांच्या भाषणातून व्यक्त करण्यात आला. सेवापूर्तीच्या कार्यक्रमास उत्तर देताना प्राचार्य दरेकर सर म्हणाले, 4 दशकात मी अनेक स्थित्यंतरे पाहिली, बदललेले अभ्यासक्रम पाहिले आणि आता नव्यानेच होऊ घातलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला सामोरे जाण्यासाठी मविप्र शिक्षण संस्था सज्ज आहे. माझ्या काळात मी सक्षम यंत्रणा उभारू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. विद्यार्थी घडवत असताना विद्यार्थीभिमुख वेगवेगळे अभ्यासक्रम आणि उपक्रम महाविद्यालयाने राबवले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेत समाजात आपले स्वतःचे स्थान निर्माण केले आहे.
40 वर्षाच्या या माझ्या सेवा काळामध्ये अनेक स्थित्यंतर घडत गेलेले आहेत. वेगवेगळ्या वेळेला अभ्यासक्रम बदललेले आहेत. बदललेल्या अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आता नव्यानेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी होऊ घातलेली आहे. या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला सर्व महाविद्यालय सामोरी जात आहेत आणि या नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही KTHM महाविद्यालयामध्ये अतिशय सक्षमपणे यंत्रणा निर्माण केलेली आहे की आमचे विद्यार्थी या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सहभागी होतील आणि हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण यशस्वी करण्यासाठी महाविद्यालय निश्चितच प्रयत्नशील राहील अशी मी ग्वाही या निमित्ताने देतो. 40 वर्षाच्या या प्रदीर्घ सेवेमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवत असताना विद्यार्थीभिमुख वेगवेगळे अभ्यासक्रम आणि वेगवेगळे उपक्रम महाविद्यालयाने राबवलेले आहेत की ज्या उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी समाजामध्ये आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलेलं आहे, हे देखील मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो.
गेली 4 दशके मविप्र संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्राची सेवा करून मी जरी निवृत्त होत असलो तरी ह्या शिक्षण क्षेत्राशी निश्चितच जोडलेला राहील आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत राहील, असे मत प्राचार्य दरेकर सरांनी महाराष्ट्र माझाशी बोलताना मांडले.
सर, अत्यंत शिस्तप्रिय असं तुमचं एक व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. आगामी काळात देखील आपण KTHMच्या माध्यमातून कार्यरत असणार आहात. सेवापूर्तीनंतरचा आपला एकंदरीत दिनक्रम किंवा त्यानंतरचे आपले संकल्प काय असणार आहेत?
सेवापूर्तीनंतरच्या दिनक्रमाचा जर विचार करायचा असेल तर मी शिक्षण क्षेत्रामध्ये 40 वर्ष काम केलेलं असल्यामुळे या शिक्षण क्षेत्राशी निश्चितच मी जोडलेला राहणार आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून मार्गदर्शन करणं, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणं हेच माझं नंतरच्या काळामधलं उद्दिष्ट असणार आहे.